नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 6 जून रोजी आहे शनी अमावस्या. तर या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण जाणून घेऊया. बघा, अमावस्या प्रारंभ 5 तारखेला बुधवारी रात्री 7:55 ते गुरुवारी 6 तारखेला सायंकाळी 6:07 आहे. तर या काळात आपण काय करावे, काय करू नये, तसेच ज्यांच्या मागे शनीची साडेसाती आहे त्यांनी कोणते उपाय करावेत, आपण ही माहिती सविस्तर जाणून घेऊया. गुरुवार, उद्या आहे गुरुवार म्हणजे आपल्या गुरुचा वार. तर या दिवशी आपल्याला सर्वप्रथम आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. स्वच्छ त्यांना पुसून त्यांच्या आसनावर मांडून एखादं फूल त्यांना व्हायचं आहे. तसेच हिनात्तर, अष्टगंध त्यांना लावून घ्यायचं आहे. त्यानंतरनं आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. बघा, या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील जाळे जळमाटेसुद्धा काढायचे आहेत. अमावस्येला आपण घरात जेवढी स्वच्छता ठेवल तेवढं आपल्या फायद्याचं आहे. बघा, आता काय काय घरामध्ये खूप जाळ्या जळमटे झालेले असतात. तर अमावस्येच्या दिवशी शनिवारी असं तुम्ही घरातील ज्यावेळेस जाळे जळमाटे काढताना ते खूप शुभ असतं. तसेच तुमच्या घरातील काही जड वस्तू असतात बघा, सोफा, कॉर्नर, बेड, कपाट यांसारख्या वस्तू हलवून त्याच्या खाली बघा असं खूप जाळ्या झालेल्या असतात. ती सगळी घाण आपण काय म्हणतो त्याला, ते सगळं काढायचं असतं. स्वच्छ पुसून मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घ्यायची असते. तुम्ही करून बघा, इतकं घरात फ्रेश आणि आनंदी वातावरण वाटतं ना, खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी खास करून जाळे जळमाटे घरातले जड वस्तू हलवून त्याच्या खालची तुम्ही जाळ्या काढू शकता. बघा, आता या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि साडेसातीपासून सुटका मिळवण्यासाठी शनिदेवाला तेलांचा अभिषेक करायचा आहे. तसेच काळे तीळ, काळ्या रंगाचे कपडे, चप्पल, बूट, काळी छत्री, काळे हरभरे गरिबांना दान करायचं आहे. बघा, तुमच्या इथं गरीब असतील तर तुम्ही त्यांना हे दान करू शकता आणि जर नसतील तर तुम्ही ज्यावेळेस मंदिरात जाता त्यावेळेस मंदिराच्या बाहेर तुम्हाला ही लोकं मिळून जातील, तुम्ही त्यांना दान करू शकता. तसेच या दिवशी वार गुरुवार असल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करायची आहे. तर काय होतं ही पूजा केल्याने, बघा तुमच्या सर्व समस्या सुटतील आणि सर्व मनोकामना तुमच्या पूर्ण होतात. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ना त्या सर्व पूर्ण होत्या. अमावस्येच्या दिवशी बघा स्नान आणि दान याला खूप महत्त्व आहे. वैशाख अमावस्येच्या दिवशी अन्न, वस्त्र, पैसे दान केल्याने ना व्यक्तीला चांगले फळ मिळू शकते. खूप शुभ दिवस आहे ही वैशाख अमावस्या आहे ना, या दिवशी बघा स्नान आणि दान. तुम्ही एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन तुम्ही स्नान करू शकता, तसेच दान करू शकता गरिबांना. अन्न, वस्त्र, पैसे ह्यातलं तुम्ही काही दिलं तरीही चालेल. तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही हे दान करू शकता. तसेच या दिवशी पितरांचे पूजन करावे आणि पितृचालिसाचं पठण करावं. खूप फलदायी आहे बघा. याने तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. तुम्हाला पितरांचा जर काही त्रास असेल तर तुमचे पित्र या पितृचालिसाचं पठण केल्याने खुश होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. बघा या दिवशी हिरण्यदानसुद्धा करतात. अमावस्येला, प्रत्येक अमावस्येला तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार हिरण्यदान करू शकता. खूप शुभ मानलं जातं. बघा ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत शनीचे दोष आहे, शनीची साडेसाती चालू आहे, महादशा चालू आहे, त्या लोकांसाठी हा उपाय खूप चांगला आहे. काय करायचं आहे बघा, तुम्हाला सकाळी आंघोळ वगैरे करून शनी मंदिरात जायचं आहे. बघा शनिदेव हे न्यायाचे देवता म्हणून ओळखले जातात. तर शनी मंदिरात जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे आणि शनी स्तोत्र किंवा शनी कवचाचं पठण करायचं आहे. असे केल्याने काय होणार आहे बघा, आपल्या आयुष्यातील जी काही साडेसाती आहे ना तिला नक्कीच फरक पडून जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी जमेल तितकी तुम्ही शनिदेवांची सेवा तुम्ही करू शकता. फार काही वेळ लागत नाही शनी कवच आणि ह्याचं शनी स्तोत्र वाचायला. तुम्ही नक्की हा अनुभव घेऊन बघा. बऱ्याच लोकांचा अनुभव आहे, खूप लोकांना ह्याचा फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. बघा आता उद्याचा दिवस परत परत येत नसतो, त्याच्यामुळे आलेल्या दिवसाचं प्रत्येक दिवसाचं तुम्ही त्या संधीचं या दिवशी तुम्हाला गरिबांना या शनी अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, तांदूळ आणि दूध तुम्हाला दान करायचं आहे. काय होतं बघा, हे तांदूळ आणि दूध दान केल्याने तुमचे पूर्वज जर काही कारणास्तव तुमच्यावर नाराज असतील तर त्यांचा रागसुद्धा निघून जाईल आणि तुमच्यावर ते आशीर्वाद तुम्हाला देऊन जातील. तर हे बघा छोटे छोटे उपाय होते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.